दुष्काळाचं सावट करून टाकायचं. हे बैल तुम्ही काय ऐकायला आणले म्हटलं?
पाणी पाऊस कमी आहे, त्याच्यामुळं जरा माल पाणी कमी झाले, त्यामुळं पैशाच्या थोड्या अडचणी आहेत.
बर, हे बैलाची किंमत किती लागलेली आहे आता?
51-52ला मागू राहिले आम्ही, फायनल 60,000 सांगू राहिलो.
असं आहे का?
हा.
बर, आणि पाणी पाऊस कमी असल्यामुळं
हा, पाणी पाऊस पीक पाणी कमी झालं, बैलाला चारा पाणी बी कमी आहे आणि जरा पैशाचं बी काम आहे, पीक पाणी कमी झाल्यामुळं.
आणि बैलाला चारा पाणी नाही का? असं आहे.
हा.
कोणतं गाव म्हटलं आपलं?
येवता दळी येवता.
ठीक. काय नाव आहे आपलं?
मारुती तोताराम शिरसाट.
कुठून आलात तुम्ही?
आसाडी.
आसाडी. बर, बैल विकायला आले होते का तुम्ही?
हा, इकाला.
का बरं?
धंदा आहे, व्यापारी.
व्यापारी आहे का? बरं, काय मार्केट चालू आहे बाजारात सध्या?
माल पाहून आहे 55, 60, 70, 80.
अरे तुम्ही जी जोडी आणलेली केवढ्या विकता तुम्ही?
हिचे 90 सांगू लागलो.
मग आता हे समोरची किती किंमत लागली त्याला?
हे 70च्या मागातले.
त्याची मागे.
हे बाजारात आहे.
बर बरं, तुमच्याकडं तुम्ही व्यापारी म्हणून तुमच्याकडं या शेतकऱ्यांची बैल येतात, बरोबर आहे?
हां.
बर बर, जातो.
की या वर्षी दुष्काळ आहे म्हणून जास्त तुमच्याकडे बैल येतात का विक्रीला, का कसं आहे?
नाही ना, कमीच येतात.
बर बर, पाहतो.
हे दुष्काळामुळं का?
हो.
चारे पन्नास दुष्काळ, शेतकऱ्याचे बैल जास्त तुमच्याकडे येतात, बरोबर आहे?
हो.
ठीक.